आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर येलदरी खराब रस्त्याच्या विरोधात तिरडी यात्रा. जिंतूर येलदरी रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे वैतागलेल्या स्थानिक नागरिकांनी आज दिनांक 28 मे बुधवार रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. नागरिकांनी तिरडी यात्रा काढत विभागाला जाग करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या आंदोलनात तृतीयपंथीयांचा देखील सहभाग होता. विदर्भ व मराठवाड्याला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. शिवाय जिंतूर तालुक्यातील अनेक गावांना जाण्यासाठी एकमेव रस्ता आहे. मात्र मागील काही दिवसापासून रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली. सध्या वाहनधारकांना अपघाताचा धोका रोजच झाला आहे. पावसाळा सुरू असल्याने खड्ड्यात पाणी साचत असल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुले, रुग्ण आणि शेतकरी यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. म्हणून नागरिकांनी एकत्रित येत अनोख्या तिरडी यात्रेत नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग रस्ता मरेपर्यंत प्रतीक्षा करू नका अशा फलकासह रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी तिरडी यात्रा काढली. विशेष म्हणजे तिरडी यात्रेत तृतीयपंथीयांनी देखील या आंदोलनात सामील झाले होते. आगामी काळात प्रशासनाने यावर तत्काळ उपाययोजना न केल्यास पुढील काळात रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे परभणी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काजडे, काँग्रेसचे जिंतूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट माधव दाभाडे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकडे, दामू नवले, गजानन वाघमारे, योगेश हुलगुंडे, अभिषेक चव्हाण, ऋषिकेश चव्हाण, ज्ञानेश्वर काकडे, प्रदीप गायकवाड, पवन काकडे, संतोष नवले, अनिल गाडेकर, किशोर मोरे यांच्यासह आदी जणांनी आंदोलनात सहभाग घेतला. वीज पुरवठा करणाऱ्या केबलने पेट घेतल्याने नागरिक भयभीत. परभणी शहरातील मदिनानगरमधील महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक 4मधील सरहद गांधी रोहित्र क्रमांक 3 वीज पुरवठ्याच्या केबलने अचानक पेट घेतल्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. महावितरण कंपनीचे कर्मचारी वेळेत घटनास्थळी धाव घेऊन वीज पुरवठा खंडित केल्यामुळे होणारी दुर्घटना टळली. महावितरण कंपनीचा ढसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. यापूर्वी येथील नागरिकांनी DP व तारांची दुरुस्ती करावी यासाठी संबंधिताकडे वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रार मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी केली होती, परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. सध्या 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावल्याने या तारांनी पेट घेतल्यामुळे रस्त्यावरून वावरत असलेल्या एखाद्या व्यक्तीची जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. संबंधित महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंत्यांनी याकडे लक्ष द्यावे व रोहित्रांची व तारे, केबल, लग्ज पट्टी, झाडांचे फांद्या, तारांना स्पर्श होत असलेल्या तारांची दुरुस्ती करून वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा, अशी मागणी MDO संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी प्रसारमाध्यमातून केली आहे. सेलू महावितरण विभागाचे अभियंता रमेश धोंगडे निलंबित. सेलू महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता रमेश विश्वनाथराव धोंगडे यांचे वसुलीत उद्दिष्ट पूर्ण करणे व आपत्कालीन परिस्थितीत मुख्यालयात न राहता विना परवाना गैरहजर राहणे व इतर कारणास्तव त्यांना महावितरणकडून निलंबित करण्यात आले आहे. सेलू शहरातील महावितरणचे कार्यकारी अभियंता रमेश विश्वनाथ धोंगडे यांना सेलू विभागात कार्यरत असताना 50,000 ते 1 लाख रुपये थकबाकीदारांची थकबाकी वसुलीत दिरंगाई करून कर्तव्य पार पाडल्याचे दिसून येत नाही. तसेच त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर नियंत्रण नसणे, वेळोवेळी वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांचे पालन न करणे व आपत्कालीन परिस्थितीत वादळीवाऱ्याच्या अनुषंगाने मुख्यालयाची राहण्याच्या सूचना वरिष्ठ कार्यालयामार्फत देण्यात आल्या होत्या. तरीही 24 ते 27 मे 2025 या कालावधीत आज तगायत वरिष्ठांची परवानगी न घेता गैरहजर राहणे व गैरप्रकारात मोडत आहे. या अनुषंगाने सेलू विभागाचे कार्यकारी अभियंता रमेश धोंगडे यांना महावितरण नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता यांनी निलंबित केले आहे. हार्डवेअरचे दुकान फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास. परभणी शहरातील पिंगळी रोडवर कॅनलजवळ असलेले एका हार्डवेअरचे दुकान चोरट्यांनी फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 28 मे बुधवार रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेविषयी अधिक माहिती अशी की, पिंगळी रोडवर कॅनलजवळ विकास गुंड यांचे समृद्धी ट्रेडर्स या नावाचे दुकान आहे. बुधवारी पहाटे 2 ते 3च्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर उचलून दुकानामधून CCTV कॅमेऱ्याची किट, तांब्याचे अल्युमिनियमचे तार, बोरच्या मोटर व गल्ल्यातील रोख रक्कम मिळून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. घटनेची माहिती नवा मोंढा पोलिसांना देण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक उपपोड यांनी घटनास्थळी भेट देत ठसे पथक, श्वान पथकालाही पाचारण केले.
धानोरा शिवारात अंगावर वीज पडून 30 वर्षीय तरुणाचा मृत्यू. अंगावर वीज पडून 30 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना 27 मे मंगळवार रोजी दुपारी 4च्या सुमारास जिंतूर तालुक्यातील धानोरा शेत शिवारात घडली. या प्रकरणी बामणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. करण झुंबर मोरे, वय 30 वर्ष, राहणार हनवतखेडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी असे मयताचे नाव आहे. धानोरा शेत शिवारात मुनिमासोबत कामासाठी गेल्यावर अचानक पाऊस आला. यात पावसात वीज कोसळल्याने करण मोरे याचा मृत्यू झाला. सदर प्रकरणी शिवाजी पवने यांनी दिलेल्या खबरीवरून बामणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. राजश्री देशमुख यांची पेडगावच्या उपसरपंचपदी निवड. परभणी तालुक्यातील पेडगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शेख सलमान यांनी अंतर्गत राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर आज दिनांक 28 मे बुधवार रोजी निवडणूक घेण्यात आली. 28 सदस्य संख्या असलेल्या या ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पॅनल सत्तेत आहे. याच पक्षाच्या सरपंचपदी सविता हरकड विराजमान असून त्यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजश्री गोपाळ देशमुख या विजयी झाल्या आहेत. माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त सम्राट अशोक बुद्ध विहार जिंतूर येथे उपवास धारण करून, ध्यान साधना करून आणि अष्टशील प्रदान करून रमाई महिला विचार मंच यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. पुष्पहार अर्पण करताना संस्थापक अध्यक्ष आशा संभाजी खिल्लारे, गणपत वाघमारे, कमल खिल्लारे, गंगू लाटे, विमल वावडे, जयमाला अंबोरे, मनकर्णा उबाडे, शालिनी लाटे व सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.